नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये एक मोठा घोळ होणार आहे, ज्यामुळे प्रेक्षकांची पुन्हा एकदा अपेक्षा भंग होणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये मौनावती आणि सदा हे दोघेही सायलीचे आईवडील म्हणून समोर आले आहेत. मात्र अशातच आता अर्जुनला एका वेगळ्याच गोष्टीची जाणीव होणार आहे. मौनावती ही सायलीची आई नसून प्रियाची आई आहे अशी शंका अर्जुनच्या मनात आली आहे आणि म्हणूनच तो आता सायली, मौनावती आणि सदा यांची डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेतो. मात्र त्याचा हा संपूर्ण प्लॅन पूर्णपणे अयशस्वी ठरणार आहे, कारण प्रिया ही डी एन ए रिपोर्ट बदलणार आहे आणि इथे पुन्हा एकदा प्रेक्षकांची अपेक्षा भंग होताना दिसणार आहे. त्यामुळे मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र भडकले आहेत. अरे, एक सत्य उघडकीस आणायला किती टाइमपास करत आहात? तो अर्जुन हुशार वकील नाही, मंद बदक आहे. या अर्जुनला लवकर सुचलं डी एन ए टेस्ट करायचं. इतके दिवस हा काय करत होता? याला स्वतःला काहीही ओरिजिनल सुचत नाही. ट्यूबलाईट सारखा उशिरा पेटतो हा. आता डी एन ए टेस्ट करताना गावभर धिंडोरा पेटवेल. मग काय, नागराज आणि प्रिया मिळून दोघेही रिपोर्ट बदलणार. या मालिकेची मूळ नायिका तर प्रियाच आहे, सायली नाही. जे जे प्रियासाठी उत्तम ते ते सर्व केलं जातं, अशा कमेंट करत प्रेक्षक या मालिकेला ट्रोल करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.